सेलू शहरासह संपूर्ण तालुक्यात शनिवारी मध्यरात्री आणि रविवार एक सप्टेंबर, सोमवार दोन सप्टेंबर रोजी पावसाने शेतकऱ्याच्या पिकाचे होत्याचे नव्हते केले आहे. पशुधनाचेही मोठे नुकसान झाले आहे. सर्वसामान्यांची घरे पावसाच्या तडाख्यात होत्याची नव्हती होऊन बसली आहेत. आता सरकारने कितीही सढळ हाताने मदत करण्याचे ठरविले तरी पावसाच्या आसमानी संकटाने केलेले नुकसान मिळणाऱ्या मदतीपेक्षा फिकेच पडणार आहे. सेलू शहरासह तालुक्यात मंगळवार तीस सप्टेंबर रोजी दिवसभर पावसाने उघाड दिल्यामुळे शहरातील उपविभागीय अधिकारी संगीता सानप, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या कार्यालयात कोसळलेल्या पावसाप्रमाणेच निवेदनाचा अक्षरशः पाऊस पडला आहे. यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्याबरोबरच विरोधकांच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आणि माकपच्या वतीने तसेच काही ग्रामपंचायतचे सरपंच यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या झालेल्या अतोनात नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता मिळणाऱ्या मदतीची किती दिवस वाट पाहावी लागते की याच्यासाठी पुन्हा रस्त्यावर येऊन वेगळे आंदोलन करण्याची वेळ नुकसान भरपाई मागणाऱ्यावर येते, यासाठी मात्र वाट पाहावी लागेल. दरम्यान सेलू तालुक्यातील वाईबोथ येथे भेट दिल्यानंतर परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांनी साधला सेलूचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्याशी संवाद.
नवीन
आपल्या जागी आली का मगर?
हॅलो.
तहसीलदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
खासदार जाधव बोलतो.
अं, साहेब नमस्कार सर. मग तहसीलदार मगर बोलतो सर.
हो.
नंबर दिलो सर.
मी इथं बोथमध्ये आहे, वाई बोथ.
हां, आखाड्या म्हणा, मग ध्यान येते.
Yes sir, yes sir, yes.
तिथली परिस्थिती तुम्ही बघितली असेल का? गेलतात का तुम्ही?
हो, मी काल काल दिवसभर होतो सर तिथे मी त्या ठिकाणी काल दिवसभर.
आता आता त्यांना काही राशनचं दिलंय का आपण? राशन गिशन त्यांना, त्यांच्या घराने पाणी शिरलेलं?